Priyani's ब्लॉगमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. जर तुम्हाला जेवण बनवायचा कंटाळा आला असेल तर तुम्ही झटपट कॉर्न राईस बनवून बघा. हा राईस कमी वेळात बनतो आणि खायला देखील खूप चविष्ट लागतो. त्यामुळे तुम्ही एकदा असा कॉर्न राईस बनवून बघा, तुम्हाला खूपच आवडेल. एखादी पार्टी असेल आणि तुम्हाला फक्त राईस बनवायचा असेल, जिथे तुम्हाला कुठलीही भाजी सर्व करायची नसेल, तर ह्या कॉर्न राईसची रेसिपी नक्की ट्राय करा. बघायला हा जसा कलरफुल आहे, खायला तितकाच चविष्ट आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. कॉर्न राईस बनवण्यासाठी इथे मी 2 ते 3 चम्मच तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल गरम झाल्यानंतर 2 ते 3 हिरव्या मिरच्या अशा मी उभ्या कट करून घेतल्या आहे. 1 चम्मच लसूण अद्रकची पेस्ट घालत आहे आणि छान परतून घेत आहे. त्यानंतर एक कांदा अशा प्रकारे कट करून घालायचा आहे. कांद्याचा लालसर कलर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने कांद्याला लालसर कलर आल्यानंतर आपल्याला यामध्ये एक शिमला मिरची अशा प्रकारे कट करून घालायची आहे आणि परतून घ्यायची आहे. त्यानंतर बारीक चिरलेला एक टोमॅटो यामध्ये घालायचा आहे. आता आपल्याला हा टमाटर मऊसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. टोमॅटो मऊसर झाल्यानंतर 1 वाटी मक्याचे दाणे म्हणजे कॉर्न घालायचे आहे. त्यानंतर आपल्याला हे व्यवस्थित 1 ते 2 मिनिटे छान परतून घ्यायचे आहे. 1 ते 2 मिनिटे परतून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. अर्धा छोटा चम्मच गोडा मसाला घालायचा आहे. त्यानंतर 1 चम्मच धने पावडर ॲड करायची आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर अर्धा चम्मच काळी मिरे पावडर ॲड करायची आहे आणि सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे म्हणजे सर्व मसाले भाज्यांमध्ये व्यवस्थित लागणार.
त्यानंतर 1 कप शिजवलेला भात ॲड करायचा आहे आणि हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी बासमती राईसचा वापर केला आहे, तुम्ही कुठलाही तांदूळ वापरू शकता. बासमती तांदूळ कसा शिजवायचा त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तर तुम्ही तिथे जाऊन बघू शकता. हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला स्प्रिंग ओनियन आवडत असेल तर तुम्ही ते वापरू शकता. तर तयार आहे आपला कॉर्न राईस. गॅस बंद करून घेऊ. आणि आता आपण कॉर्न राईस सर्व करू. तुम्ही बघू शकता कॉर्न राईस खूप मोकळा झाला आहे आणि ज्या भाज्या आपण घातल्या आहे त्यामुळे भात अगदी कलरफुल दिसत आहे. कॉर्नमुळे खूप टेस्टी लागतो हा राईस. या राईससोबत काहीच खायची गरज नाही, तो असाच खूप टेस्टी लागतो. तर आजची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ऑल प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझे येणारे प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. मस्त खा आणि स्वस्थ राहा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.